जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मुंबई शहर, ज्याला आपण बृहन्मुंबई म्हणतो आणि सर्वांचा लाडका जो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या घटकामध्ये सर्वात कमी जागा आलेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांची अपेक्षा होती की 6000, 5000 या जागा असतील, पण विद्यार्थी मित्रांनो, सर्व काही फेल पडलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की फक्त 2500 जागा आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी जागा आलेल्या आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो, जे पण SRPFमध्ये पात्र असतील विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी 4 मार्चला मुंबई येथे आझाद मैदानला यायचं आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी सर्वात जास्त जागा या SRPFला पडलेल्या आहे. जिल्हा पोलीसमध्ये खूप कॉम्पिटिशन असणार आहे, मी कालपासून सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. पण तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो यावर्षी वर्दी मिळवायची असेल तर तुम्हाला फक्त ना फक्त एजमुळे तुम्ही राहू शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण की SRPFला खूप कमी कॉम्पिटिशन असणार आहे, तिथे मुलींचं कॉम्पिटिशन नसतं. त्यात दुसरी गोष्ट म्हणजे हाईट ही जास्त मागितली जाते जिल्हा पोलीसपेक्षा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिथे ग्राउंडसुद्धा आपण चांगल्या प्रकारे मारू शकतो जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो. तर 4 मार्चला मुकुल भाऊच्या नेतृत्वामध्ये मुकुल भाऊने पुढाकार घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. शेवटचा आपल्याला आंदोलन करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्व काही शांततेने करायचं आहे. आपल्याला जर यावर्षी वर्दी मिळवायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचं जर SRPFमध्ये ओपन जर तुम्ही असाल तर 25पेक्षा जर जास्त वय असेल तर तुमचं बसणार नाही आहे, 30पेक्षा जास्त असेल तर बसणार नाही आहे, परत सांगतोय. आणि जे जिल्ह्यामध्ये असतील ते 33 प्लस तुमचं झाले असेल, 33 रनिंग जरी असेल तरी तुम्ही बसणार नाही आहे. त्यानंतर तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर 28 असेल किंवा 28 प्लस असेल तर तुमचं बसणार नाही आहे वय. तर चला आपण सविस्तर जाहिरात बघूया मुंबई शहरची. तर बघा, सर्वात फास्टमध्ये आपण अपडेट आणलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्वात पहिले बृहन्मुंबई यांचे कार्यालय बघू शकता, इथे मी तुम्हाला दाखवतो, हे बघा एक मिनटं, हां, 29/2/2024 हा पोलीस शिपाई आणि इथे बघू शकता एकूण जागा फक्त 2572 आणि मागच्या वर्षी किती होत्या 7076. याचा विचार जर केला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हातात फक्त 25% जागा आलेल्या आहे मागच्या भरतीपेक्षा. यावर्षी कट ऑफ नक्कीच इथे हाय जाणार. मागच्या वर्षी इतक्या मोठ्या जागा असूनसुद्धा इतका हाय कट ऑफ गेलेला होता, यावर्षी त्यापेक्षा सुद्धा हाय जाणार. आणि यावर्षी महिलांचा सुद्धा कट ऑफ खूप भारी लागणार आहे. मुंबई शहर काय, प्रत्येकच जिल्ह्यामध्ये कट ऑफ हा हाय जाणार आहे, कारण की मागच्या वर्षी जेवढे विद्यार्थी लागले त्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे वेटिंगमध्ये पडलेले होते. यावर्षी जे फ्रेशर असतील, जे पहिल्यांदा भरती देत असेल त्यांना आत्तापासून लागायचं आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मागच्या वर्षीच्या वेटिंगवाल्यांशी कॉम्पिटिशन आहे. तर बघा, आपण जागा बघून घेऊया. 334 अजासाठी, अजासाठी 180, विजासाठी 77, भजबससाठी 64, भजकासाठी 90, भजडासाठी 51, विमाप्रसाठी 51, इमावसाठी 489, 257 SEBC, 257 EWS, 722 या जागा आहेत.
अराखीवसाठी म्हणजे ओपनसाठी महिलांसाठी 767 आणि सर्वसाधारणसुद्धा 767. बाकी समांतर आरक्षण बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे, संपूर्ण चेक करा विद्यार्थी मित्रांनो. अजून बरं तुम्ही जागे झाले नसतील तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जागे व्हा आणि मुकुल भाऊसोबत एकदा मुंबईला जा. असा विचार करू नका की तो जाईल तो जाईल, मी कशाला जाऊ, मी अभ्यास करतो, मी ग्राउंड करतो. तर विद्यार्थी मित्रांनो असाच विचार करून आपण 26 तारखेचं जे आंदोलन होतं ते फेल पडलेलं आहे, कॅन्सल झालेलं आहे. आता आपल्याला जर परत 4 तारखेचं कॅन्सल करायचं असेल तर तुम्ही घरीच बसा. धन्यवाद.